अवघ्या अडीच वर्षाची असताना वडिलांच्या निधनानंतर त्या चिमुकलीच्या मातेनंच तिचा सांभाळ केला आणि तिला शिक्षणाची ओढ निर्माण करून दिली. अभ्यासात हुशार असलेली ती चिमुकली वर्गात प्रत्येक वर्षी पहिल्या क्रमांकानं पास होत होती. मात्र या चिमुकलीच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख चढत असताना तिच्या वाट्याला पुन्हा एक न सोसवणारं दुःख आलं. त्या चिमुकलीच्या आईने देखील जगाचा निरोप घेतला आणि ती चिमुकली आई वडिलांच्या मायेपासून पोरकी झाली. आई वडिलांच्या मायेचं छप्पर हरपलेल्या याच चिमुकलीने यंदाच्या दहावीच्या निकालात असं यश संपादन केलं की त्या यशाची शहरात चर्चा रंगू लागलीये. त्या विद्यार्थिनीचं नाव आहे पंक्ती शहा.
नमस्कार, माझं नाव पंक्ती नितेश शहा. मी महात्मा गांधी विद्यालयातून प्रथम क्रमांक काढला आहे. खरं तर माझा दहावीमध्ये नेहमीच प्रथम क्रमांक येत होता, पण ह्यावेळेस शाळेतून पण आला. खूप आनंद होत आहे. मला माझी आजी सांभाळते, तसेच माझी आत्या, मावशी यांनी सगळ्यांनी मला खूप मदत केली आहे आणि त्यांच्या या मदतीमुळेच मला प्रोत्साहन प्राप्त झाले, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकली. मला पुढे भविष्यात ए I engineer व्हायचं आहे आणि ह्यासाठी मला शाळेने पण खूप मदत केली. त्यांनी पण मला वेळोवेळी सांभाळून घेतलं. माझ्या मला एवढं म्हणजे कोणत्या पण गोष्टीमध्ये कमी पडून दिलं नाही. प्रत्येक स्पर्धा वगैरे वगैरे मी भाग घेत होती आणि तसंच खूप छान मार्गदर्शनही केलं सगळ्यांनी, त्यामुळे खूप छान वाटतंय आता.
सरांनी सरांनी पण.
आई वडिलांच्या निधनानंतर तिचा सांभाळ तिच्या आजीनेच केला. अभ्यासात हुशार असलेल्या पंक्तीला तिच्या आजीने देखील शिक्षणासाठी काहीही कमी पडू दिलं नाही.
आजीने पण खूप मदत केली. खरं ती मला काही काम करून द्यायची नाही, काही नाही, तीच माझं सगळं बघायची, सगळं तिनेच केलं आणि आता खूप छान वाटतंय. तिला पण खूप आनंद झालाय, मला पण खूप आनंद झाला.
घरची परिस्थिती हालाखीची असली तरी ही परिस्थिती तिच्या शिक्षणाच्या आड कधीच आली नाही. आजीसोबत आत्या आणि इतर नातेवाईकांनी देखील तिला चांगला हातभार लावला. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील तिनं तब्बल शहाण्णव टक्के गुण काढत महात्मा गांधी विद्यालयात प्रथम येण्याचा मान पटकावलाय. तिची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्यानं पुढच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार कोण अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र तिच्या या परिस्थितीवर मात करून तिला पुढचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं करता यावं यासाठी शहरातील सामाजिक संस्थांनी देखील पुढाकार घेतलाय. Ambernath मधील नेत्रचिकित्सक डॉक्टर राहुल चौधरी यांच्या स्पंदन फाउंडेशनने दहावीच्या शिक्षणाच्या अनुषंगानं पूर्ण मदत केली होती. आता Ambernath मधील अंबर भरारी आणि महात्मा गांधीतील माजी विद्यार्थी संघटना यांनी एकत्रितपणे या विद्यार्थिनीच्या पुढच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली आहे.
Ambernath मध्ये the Education Society of Ambernath Mahatma Gandhi Vidyalaya या शाळेची विद्यार्थिनी, अतिशय हलाखीची आणि गरीब कुटुंबातली विद्यार्थिनी, तिचं नाव कुमारी पंक्ती शहा.
ही मुलगी या शाळेमधून आपल्या महात्मा गांधी विद्यालयातून हिला शहाण्णव टक्के मार्क मिळाले. तर ही आपल्या आजीकडे शिक्षण घेते, आजीकडे राहते. तिच्या आजीला पण कुठलाही इन्कमचा सोर्स नाहीये, उत्पन्न नाहीये. तरी पण तिच्या आईला आजीला विचारलं असताना की तुम्ही कसं काय घर भागवता, आजी सांगितलं की देवाच्या भरोश्यावर आमचं चालतं, आम्हाला कोणी कोणी सहकार्य करतं आणि देवच आम्हाला आमचं बघतो. तर देवाचा आशीर्वाद म्हणून कुमारी पंक्ती शाह हिला शहाण्णव टक्के मार्क म्हणून Ambernath मध्ये सर्वाधिक मार्काने ती पास झाली. आणि या महात्मा गांधी शाळेत मी सुद्धा विद्यार्थी होतो, त्यामुळे अंबर भरारी आमची संस्था, Ambernath चे सर्व सदस्य, त्याचबरोबर एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी आणि महात्मा गांधी विद्यार्थी माजी संघ, आम्ही त्या मुलीचं स्वप्न आहे की तिला इंजिनियर व्हायचं. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण हिला इंजिनियर करायचं. तर तिला आता सायन्सचं ऍडमिशन घ्यायचं आहे. ते आम्ही सायन्सचं ऍडमिशन तिला आम्ही जाऊन तिला भेट दिली आणि महात्मा गांधी विद्यालयात तिचं सायन्स ऍडमिशन आम्ही आज नक्की करून आलेलं आहे. अंबर भरारीच्या आमच्या अनेक सदस्यांनी आर्थिक मदत सुद्धा आम्हाला देण्याचं त्यांनी कबूल केलं. दत्ता गावट आहेत, गुणवंत खिरोदे आहेत, डॉक्टर गणेश राठोड, किशोर जोशी, पराग सुळे, शरद दलाल, त्याचबरोबर अजून विक्रम राठोड, असे अनेक, प्रकाश बाफना यांनी सांगितलं आम्ही आर्थिक मदत देतो, पण आम्ही कोणाची मदत अजून घेतलेली नाहीये. त्याचबरोबर आज आम्ही तिला भेट दे देण्यासाठी गेलेलो असताना आमच्याबरोबर पीटीआयचे माजी अधिकारी सुहास सुभेदार, मारुती दोरगुडे, शैलेश दोंदे, माजी विद्यार्थी संघाचे शैलेश रायकर आणि एज्युकेशन सोसायटीचे पंकज भालेराव सर, शैलेश दोंदे असे सर्व आम्ही तिथे आज त्यांना भेट द्यायला आम्ही तिथे गेलो होतो.
याबाबत अंबर भरारीचे प्रमुख सुनील चौधरी आणि माजी विद्यार्थी संघटनेचे शैलेश रायकर यांनी पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. तर दुसरीकडे या विद्यार्थिनीने देखील आपल्या यशाचं श्रेय आपल्या आजी आणि नातेवाईकांना दिलंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.